काय वाटतंय कणकवलीत कोणाची हवा आहे? संदेश पारकर, नितेश राणे?
संदेश पारकर.
पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
नितेश राणेच आहे.
ते संदेश पारकर, नितेश राणे.
संदेश.
कोणाची हवा वाटते?
संदेश पारकरांची.
दादा, कणकवली मतदारसंघात कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
नितेश राणे.
नितेश राणे.
नितेश राणे.
नितेश राणे.
संदेश.
कोणी पण येऊन देत, पण विकास केला पाहिजे.
संदेश की नितेश?
काही सांगता येत नाही.
संदेश पारकर की नितेश राणे?
पारकर.
दादा, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
हवा इथे नितेश नितेश राणे.
तुम्हाला काय वाटतं?
काय नितेश राणे.
दादा, तुला काय वाटतं?
नितेश राणे.
ताई, काय वाटतंय अं, ह्या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
सध्या संदेश पारकरची हवा. हा.
संदेश पारकर.
नितेश राणे.
संदेश पारकर.
नमस्कार. विधानसभा निवडणुकीचं वारं अगदी जोरात वाहू लागलेले आहेत. अगदी काही दिवस आता मतदानाला शिल्लक आहेत. आपण आता आहोत कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रवेशद्वार असलेल्या फोंडाघाट या गावामध्ये. फोंडाघाट बस स्थानक आहे. या बस स्थानकामध्ये काही प्रवासी या आठवडा बाजारानिमित्त आलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे, कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी कोणाची हवा आहे हे आपण आता पाहणार आहोत. चला. बस स्थानकात काही प्रवासी बसले आहेत, आपण त्यांना विचारूया की कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी काय स्थिती आहे. अ, काकी, काय सांगाल, अ, कणकवली विधानसभा मतदारसंघात कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे? तुम्ही मतदार तिकडचे? गडमट. गडमट म्हणजे कणकवलीच की. प्रचाराला कोण आला होता काय घरी?
नाही आलेलं अजून कोण, अजून कोण आलेलं नाही गडमटला.
गडमटमध्ये कोण आला नाही अजून?
आलेलं नाही अजून.
ताई, काय सांगाल, कोणाची हवा, संदेश पारकर, नितेश राणे?
आता कोणाचे म्हणून सांगणार, आपल्या इकडे काय आलेला कोण नाही का काय नाही.
काय सांगाल, इकडे बघितलं तर कणकवली विधानसभा मतदारसंघात कोणाची हवा आहे, संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
संदेश पारकर. कारण?
संदेश पारकर ह्यो लोकांची कार्य करतो, धडाडीचो कार्य करतो तो.
धडाडीचा कार्यकर्ता म्हणून संदेश पारकरची हवा.
आता नितेश राणेच आहे तिथे.
ते संदेश पारकर, नितेश राणे.
संदेश. संदेश.
काका, काय वाटतंय, कोणाची हवा कणकवलीत?
संदेश पारकर.
नाही आणि पुरुषांना पण नाही. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी त्या बाबतीत तुम्ही सहकार्य करावं, तर तुम्हाला आम्ही तो निर्णय घेऊन मतदान करू.
दादा, काय वाटतंय, कोणाची हवा म्हटलं तुम्ही, कोणाचं वाटतंय तुम्हाला कारण?
नाही, भाजपचीच हवा आहे.
म्हणजे नितेश राणे?
हो, नितेश राणे.
कारण?
कारण काय माहिती आहे, त्याची काम करण्याची पद्धत वेगळी आहे आणि तो काम म्हणजे हात हातोटी त्याची चांगली आहे. काम करायचं म्हटल्यानंतर तो काम पूर्ण करतो. हां, एखाद्यानं वचन दिलं तर काम तो पुरा करून टाकतो, अर्धवट ठेवीत नाही.
कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा हे आपण आता फोंडाघाटच्या आठवडा बाजारामध्ये बघणार आहोत. ह्या आठवडा बाजारामध्ये फोंडाघाट दशक्रोशीतील माणसं येतात. फोंडाघाट हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रवेशद्वार आहे. कोल्हापूरहून येताना एक मुख्य बाजारपेठ म्हणून गणली जाते आणि या फोंडाघाट बाजारपेठेतील दशक्रोशीतील ग्रामस्थांचं म्हणणं काय आहे, येथील स्थानिक व्यापाऱ्यांचं म्हणणं काय आहे हे आपण भावा कोणाची हवा या विशेष सेगमेंटमध्ये बघणार आहोत. काय वाटतंय कणकवलीत कोणाची हवा आहे, संदेश पारकर, नितेश राणे?
संदेश पारकर.
संदेश पारकर. कारण?
नितेश राणे दहा वर्ष दिले ना, संदेश पारकरना आता परत चान्स देऊया.
ताई काय वाटतंय, तुम्ही पेपर एजंट आहात, पेपर विक्रेता आहात, कोणाची हवा वाटते?
संदेश पारकरांची.
संदेश पारकर. दादा, कणकवली मतदारसंघात कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
संदेश पारकर. दादा, कोणाची हवा, संदेश पारकर, नितेश राणे?
नितेश राणे.
नितेश राणे. काय सांगाल, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश?
नितेश राणे.
फोंडाघाटचा बाजार म्हटल्यानंतर पान व्यापारासाठी महत्त्व अगदी सुप्रसिद्ध आहे. इथं पान विक्रेते आहेत. दादा, काय वाटतंय कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
हे स्थानिक भाजी विक्रेत्या महिला आहेत. ताई, काय सांगाल, ह्या मतदारसंघामध्ये कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
नितेश राणे. तर स्थानिक महिला आहेत. काकी, काय सांगाल, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे? काय सांगाल दादा, तुम्हाला काय वाटतं?
नितेश राणे.
नितेश. दादा, काय सांगाल, कोणाची हवा, संदेश की नितेश?
संदेश.
इथे आणखीन काही पान विक्रेते आहेत. काय सांगाल दादा, कोणाची हवा, संदेश पारकर, नितेश राणे?
कोणी पण येऊन देत, पण विकास केला पाहिजे, बस एवढाच आमची इच्छा.
दादा, काय वाटतंय, काय सांगाल, कोणाची हवा, संदेश की नितेश?
काही सांगता येत नाही, दोघांची हवा.
काय दादा, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
संदेश पारकर. काही संमिश्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या ऐकायला मिळतात. बघितलं आपण तर इथं संदेश पारकर म्हणतंय, कोणी नितेश राणे म्हणतंय. इथं काही व्यापारी आहेत, त्यांना आपण विचारून घेऊया त्यांचं म्हणणं काय आहे. दादा, विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
कारण?
काम आहे, विकास आहे, परत फोंड्यामध्ये परत पंचक्रोशीत कामं केली आहेत चांगली.
दादा, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
हवा इथे नितेश नितेश राणे.
नितेश राणे. तुम्हाला काय वाटतं?
काय नितेश राणे.
नितेश राणे. दादा, तुला काय वाटतं?
नितेश राणे.
नितेश राणे. काका, काय सांगाल, कोणाची हवा?
नितेश राणे. नाव
नितेश राणे.
दादा, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
ते काय आता मी आता काय सांगू तुम्हाला.
प्रचार आले की नाही कोणी घरी?
आले आहेत अजून.
अजून प्रचार घरी आलेच नाही?
नाही नाही आले या.
ताई, काय वाटतंय ह्या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे, संदेश पारकर की नितेश राणे?
काय
कोणाची हवा म्हटलं?
नितेश राणे बोलतो.
दादा, काय सांगाल, आमदारकीसाठी कोणाची हवा सध्या, नितेश राणे की संदेश पारकर?
नितेश राणे.
नितेश राणे. काही व्यापारी आहेत, त्यांना आपण विचारा नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते. स्थानिक व्यापारी म्हणून काय सांगाल, फोंडाघाट ह्या दशक्रोशीमध्ये कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
सध्या संदेश पारकरची हवा. हा
संदेश पारकरची हवा
सध्या तरी हा, पुढे बघूया काय तर.
विधानसभेला कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
नितेश राणे.
संदेश पारकर.
आता कणकवली विधानसभा आता अगदी तोंडावरती आलेली आहे मतदान.
अच्छा.
ह्या मतदारसंघामध्ये फोंडा दशक्रोशीमध्ये कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
ते आता पब्लिकवरती अवलंबून आहे सगळे. नितेश राणे, तर नितेश राणे आणि दोघांचं टफ फाईट होईल.
संदेश पारकर.
संदेश पारकर.
संदेश पारकर.
संदेश पारकर. काय वाटतं?
नितेश राणेंचीच हवा आहे.
तुम्हाला काय वाटतंय, कोणाची हवा?
भाजप.
भाजप म्हणजे नितेश राणे.
हो, त्यांची कामगिरी आहे, त्यांची कामगिरी चांगली आहे आणि काम करणार आहे माणूस.
विधानसभा निवडणूक तोंडावरती आहे, भाजपाकडनं नितेश राणे आणि शिवसेनेकडनं बघितलं तर संदेश पारकर, कोणाची हवा, काय वाटतंय?
नितेश राणेच.
कारण
<laughs> त्यांनी कामंसुद्धा भरपूर केले तो तसे कामंसुद्धा आणि पूर्वीपासून आहेत ते तसे.
इथले स्थानिक ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांचं म्हणणं जाणून घेऊया, अत्यंत मोलाचं असणार आहे. जवळजवळ चाळीस वर्षांहून अधिक वर्षांचा तुमचा पत्रकारितेचा अनुभव आहे, काय वाटतंय कणकवली विधानसभा निवडणुकीमध्ये विशेषतः फोंडाघाट दशक्रोशीमध्ये कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे की अन्य कोणी?
सर्वप्रथम जर सांगायचं झालं तर फोंडाघाट पंचक्रोशी हा पूर्वीपासून समाजवादी आणि काँग्रेसचा बालेकिल्ला, परंतु नारायण राणे यांच्या आगमनानंतर जसं दादा ज्या पक्षामध्ये असतील त्या पक्षाचा बॉल बोलबाला ह्या फोंडाघाटमध्ये आहे. आणि आज नितेश राणे विरुद्ध संदेश पारकर असा जो सामना ह्या ठिकाणी आहे, तर आज तसं बघितलं तर प्रसिद्धी माध्यम आणि इतर ह्या दृष्टिकोनातून आज नितेश राणे यांचं पारडं जड दिसतं आहे. परंतु तेवढाच संदेश पारकर हे प्रत्येक घरोघरी आणि प्रत्येकाच्या मनामनामध्ये वसलेलं एक मित्रत्वाचं नातं त्यांनी जोपासलेलं आहे आणि त्यामुळे खरी टक्कर ही नितेश राणे आणि संदेश पारकर यांच्यामध्येच जरी असली तरी महत्त्वाची गोष्ट अशी वाटते की नितेश राणे यांचं पारडं तरीसुद्धा या ठिकाणी जड आहे, कारण त्यांची कार्यकर्त्यांची फळी ही तळागाळापर्यंत आहे आणि त्या दृष्टिकोनातून संदेश पारकर जरी मनामनात बसलेले असले तरी त्यांची प्रचाराची जी रणनीती आहे ती या ठिकाणी कुचकामी दिसते. त्यामुळे आत्ता सध्या तरी एक सात दिवस अगोदर नितेश राणे यांचंच पारडं जड दिसतं.
संदेश पारकर की नितेश राणे की आणि कोणी?
दोघांची.
दादा, तुम्हाला काय वाटतं?
दोघं दोघांपैकी
की हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
नितेश राणे. दादा, काय वाटतंय, कोणाची हवा, संदेश पारकर, नितेश राणे?
नितेश राणे.
ताई, तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा?
नितेश राणे.
काय वाटतंय, कोणाची हवा वाटते तुम्हाला, संदेश पारकर की नितेश राणे?
या नितेश राणे.
दादा, तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा?
संदेश पारकर.
ताई, काय सांगाल, कोणाची हवा वाटते?
नितेश राणे. नितेश राणे.
काय वाटतंय, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
दादा, तुम्हाला काय वाटतं?
नितेश राणे.
फोंड्यातले काही रिक्षा व्यावसायिक आपल्यासोबत आहेत. दादा, काय वाटतंय, कणकवली मतदारसंघामध्ये कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
व्हिडिओ लाईव्ह असा विचार करून बोल बाबा.
काय वाटतंय, कोणाची हवा, संदेश पारकर, नितेश राणे?
काय ते सांगणार, वातावरण दोन्ही बाजूने आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा? तुमचं मत कोणालाही सांगू नका, हवा कोणाचीही सांगा.
हवा नितेश राणे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.